हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला स्वामींची कुठल्या कुठल्या सेवा करायच्या, तर उद्या आहे गुरुपुष्यामृत, तर स्वामींची कोणती सेवा करायची, कश कुठल्या पारायणाचं वाचन करायचं, कुठल्या पुस्तकाचं वाचन करायचं, तर याची सगळी मी माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, उद्या गुरुवार आहे, तर गुरुपुष्यामृत योग आहे. तर सकाळी लवकर पहाटे ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि सा स्वामी चरित्र सारामृतची अख्खी पुस्तक म्हणजे पूर्ण पाठ, एका पा एक पाठ एक पाठी पारायण तुम्हाला करायचं आहे उद्या. जर शक्य असेल तर तुम्ही पहाटे ब्रह्ममुहूर्तावर हा पारायण करू शकता. जर नाही शक्य तर मग तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि बघा, स्वामी चरित्र सारामृत सारामृतचे अकरा सात एक सात अकरा एकवीस असे आपल्या मनाप्रमाणे आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढे आपण पारायण करू शकतो. तर जे जे कोणी हे पारायण स्टार्ट केलं नसेल अजून, तर उद्या खूप चांगला दिवस आहे गुरुपुष्यामृतचा, तर तुम्ही उद्यापासून हे स्टार्ट करू शकतात. जर नाही जमत असेल तर तुम्ही एक दिवसही दर गुरुवारी एक म्हणजे एक बैठकीत एक पारायण पूर्ण करायचं. एक पाठ म्हणजे एक पारायण, एकवीस अध्याय, एक ते एकवीस अध्याय हे लक्षात घ्या अगोदर. आणि हे जर केला तर खरंच हा ग्रंथ जो आहे ना, तुमच्या आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर बघा, हा ग्रंथ वाचायला एक ते दीड तास लागतो. दीड आपल्या वाचनावरती अवलंबून आहे, दीड तास लागतो. छोटे छोटे पारायण आहेत, एक ते एकवीस अध्याय आहेत. पूर्ण नीट लक्ष देऊन ऐका. आणि रोजची घरातली देवाची पूजा करायची. त्यानंतर आसनावर आसन घालूनच आसनावरच बसायचं. आणि ज्यांना शक्य नाही आहे खाली बसणे, जे खुर्चीवर बसून करत असतील तिथं पण खुर्चीवर सुद्धा आसन घालूनच बसायचं आहे. आणि एका बैठकीत म्हणजे एकदा जेव्हा आपण वाचायला बसू त्याच्यानंतर काही अडचण आली तरी उठायचं नाही एकवीस अध्याय पूर्ण होईपर्यंत. त्याच्यानंतर आणि पाठ सुरू करण्याच्या अगोदर श्लोक म्हणायचा आहे, ब्रह्मानंदम परम सुखम केवलम, त्या पुस्तकात आहे दिलेलं. किंवा नित्यसेवाची जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर मूर्ती असेल तर अभिषेक करून घ्या, फोटो असेल तर स्वच्छ फोटो पुसून घ्यायचा आणि त्याची छान अशी पूजा करायची, फुले चढवायचे, शक्य असेल तर पिवळे फुलं चढवा. त्याच्यानंतर मग अभिषेक करायचा स्वामीच्या मूर्तीला आणि मूर्ती स्वच्छ करून पूजा करून ठेवायची. त्यानंतर आसनावर बसून अगोदर श्लोक म्हणायचा, त्यानंतर पाठाला सुरू करायचं. पाठ पूर्ण झाल्यानंतर अकरा माळी स्वामींचे जाप करायचं. जर का सकाळी शक्य झालं न नाही जाप करणं तर तुम्ही संध्याकाळी करू शकता. आणि असंही नाही की ब्रह्ममुहूर्तावरच केलं पाहिजे. तुम्ही मुलं, आताचं मुलं वगैरे आहेत, शाळेंना डब्बा वगैरे असतो, सकाळी सकाळी होत नाही प्रत्येकाला, तर दुपारीही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ असेल, जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही करू शका शकता. आणि एका बैठकीतच होत असेल तर एका बैठकीतच पूर्ण करा.
आणि त्यानंतर आरती, नैवेद्य, जे आपल्या घरी गोडधोड बनवतो आपण ते स्वामींना दाखवायचं नैवेद्य. आणि अशा प्रकारे तुम्ही पूजा करा, एकदा करून बघा. ही सेवा खूप प्रभावी आहे, खूप म्हणजे खूप प्रभावी. दर गुरुवारीही तुम्ही करू शकता. तर उद्या तर खूप चांगला योग आहे, नक्की करून बघा. आणि बघा, पुन्हा एकदा सांगते, पुन्हा एकदा रिपीट करते मी कसं कसं करायचं. तर सकाळी आपली देवपूजा, रोजची देवपूजा करून झाल्यानंतर स्वामींची मूर्ती असेल तर त्यांना दुधाचा पूर्ण पंचामृताने स्नान घालायचं, अभिषेक करायचा, स्वामीला स्वच्छ मूर्तीला पुसून घ्यायची आणि शक्य असेल तर पिवळे वस्त्र घालायचे, पिवळे फुलं वाहायचे आणि चंदनाचा टिळा लावायचा. मग ही झाली मूर्तीची सेवा. आणि जर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याला हार घालायचा आणि आपण स्वामी पुढे बसून पहिलं श्लोक म्हणायचा. श्लोक झाल्यानंतर अकरा माळी जर तुम्हाला करायचे असतील आधी तर तुम्ही आधीही करू शकता. जर नाही वेळ होत असेल, तुम्हाला काही कामं असतील तर तुम्ही सा स्वामीचरित्र सारामृत आधी वाचून घ्या पूर्ण. एकदा वाचल्यानंतर उठायचं नाही आहे. हे बघा, हे लक्षात घ्या, एकदा तुम्ही वाचायला बसत असताना बसल्यावर तर तुम्हाला तिथून उठायचं नाही आहे अजिबात. आणि जर श असंच करून बसा की तुमचे सगळे कामं वगैरे आवरून बसा तर तुम्हाला बसणं शक्य होईल. आणि त्यानंतर अकरा माळी करायच्या. अकरा माळी झाल्यानंतर जर शक्य असेल तर सकाळीच अकरा माळी करा तुम्ही वाचन झाल्यानंतर. जर नाही झालं शक्य तर संध्याकाळीही करू शकता, काही हरकत नाही. त्याच्यानंतर तारक मंत्र जो आहे ना आपला तारक मंत्र, तो सुद्धा अकरा वेळा तुम्हाला वाचायचा आहे, अकरा वेळा म्हणायचा आहे. मोठ्यानी म्हणा. स्वामी चरित्राचं पारायणसुद्धा मोठ्यानी म्हणा घरात. जप मात्र आत मनातल्या मनात करायचा ओट. आणि मग त्यानंतर आरती करून घ्यायची स्वामींची, मोठ्या मोठ्याने आरती म्हणायची. त्याच्यानंतर आपण जे घरात गोडाधोडाचा नैवेद्य बनवतो तर ते स्वामींसाठी अर्पण करायचं. फळे असेल तर फळे दाखवा, नसेल तर लाडू असेल, बेसनाचा लाडू स्वामींना खूप प्रिय आहे, बेसनाचं न बेसनाचे लाडू दाखवा. आणि तुमच्या घराजवळ जर स्वामींचे मंदिर किंवा मठ किंवा केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. महाराजांचे दर्शन घ्या, संध्याकाळी मुलांना पण घेऊन जा. जर तुम्ही ही सेवा केलात तर मनापासून करा, अगदी निष्ठेने करा आणि विश्वास ठेवून करा स्वामीवरती. तर मनापासून ही सेवा सेवा करा, स्वामीपर्यंत नक्की पोहोचणार म्हणजे पोहोचणारच. स्वामी आपल्या पाठीशी आहेत. तर रोजची स्वामींची सेवा कशी करायची हे जर मा माहिती हवी असेल तर मला नक्की सांगा. तर ही माझी पूजा आहे स्वामींची गुरुवारची. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली माझी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.